नाशिक ग्रामीण पोलिसांची अवैध धंद्यांच्या विरोधात धुवाधार बॅटिंग. नाशिक ग्रामीण व मालेगाव विभागातील पोलीस ठाणे हद्दीतील विविध ठिकाणी अवैध देशी दारू विक्री करणारे व हातभट्टीची गावठी दारू बनविणाऱ्या ठिकाणांवर छापे टाकण्यात आले आहे. सदर कारवाईत अवैधरित्या देशी विदेशी दारू विक्री करणारे, हातभट्टीची गावठी दारू बनविणारे तसेच अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्यात आली असून गत दोन दिवसात जिल्ह्यात पन्नास आरोपितांविरुद्ध एकूण पन्नास गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सदर कारवाईत एकशे छप्पन पॉईंट चौऱ्याण्णव लिटर देशी विदेशी दारू तसेच हातभट्टीची गावठी दारू तयार करण्यासाठी लागणारे रसायन दोन हजार पाचशे नव्वद लिटर, तयार गावठी दारू चारशे एकसष्ट लिटर व इतर साहित्य सामुग्री असा एकूण सात लाख तीन हजार पाचशे पंधरा रुपयांचा अवैध मद्यसाठा तसेच अवैधरित्या घातक शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध तीन गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यामध्ये एक देशी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस व दोन धारदार तलवार असा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. तसेच वरील गुन्ह्यांमध्ये वापरण्यात आलेली वाहने व साहित्य सामुग्री असा एकूण तेरा लाख एक्केचाळीस हजार दोनशे पस्तीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त व नाश करण्यात आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवणे तसेच अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलिसांकडून यापुढेही अशीच कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.